सोलापूरमध्ये एक भीषण अपघात घडला असून अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. सोलापूर हैदराबाद महामार्गावर सिमेंट बल्कर ट्रकचे टायर फुटल्याने तो थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या गॅरेजमध्ये घुसल्याने गॅरेजमधील तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर सात ते आठ लोक यामध्ये जखमी झाले आहेत. ही घटना काल सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हैदराबाद महामार्गावरील हॉटेल जगदंबा समोरील रस्त्याने सिमेंट बल्कर जात होता. अचानक त्याचा टायर फुटल्याने चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला. रस्त्याच्या बाजूला असलेल्या अनेक दुचाकींना चिरडत हा ट्रक थेट गॅरेजमध्ये घुसला. गॅरेजमध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांना ट्रकने चिरडले, ज्यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. ज्यामध्ये तोहिद माजिद कुरेशी वय वीस राहणार सर्वोदय नगर, आसिफ चांद पाशा बागवान वय पंचेचाळीस राहणार दर्गे पाटील नगर हैदराबाद रोड, विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार तिघेही सोलापूर, या तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पाहूयात याबाबत स्थानिक लोकांनी कशी प्रतिक्रिया दिली आहे.
आज सहा वाजाच्या समोरच हैदराबाद रोडला एक सिमेंटचा बंकर हा वेगाने जात असताना तो त्याचा ताबा सुटला का टायर फुटला हे अजून माहीत नाही, परंतु तिथले करून खाणारे दुकानदार, फॅब्रिकेशनमध्ये काम करणारे, गॅरेजमध्ये काम करणारे हे दोन तीन दुकानामध्ये शिरलं. तिथं कमीत कमी आता दोन तीन लोकांचा तर डेथ झाला असं कळालं अजून. आता सिव्हिलला चार पाच लोक आता आल्यात, चार पाच लोक मार्केट रुग्णालयाला गेलेत आणि भीषण अपघात झालेला आहे. हे खरं अपघात कसं झाला याची चौकशी होणे गरजेचं आहे, कारण त्या कामगारा आपल्या पोटापाणीसाठी काम करत असताना अचानकपणे ऍक्सिडेंट झाला. म्हणजे ऍक्सिडेंट दोन झाला तर वेगळा आहे, पण हे दुकानात शिरतंय हे अतिशय दुर्घटना, फार वाईट दुर्घटना आहे. मी खरं म्हणलं तर प्रशासनाला विनंती करतो की असे अपघात कसं टाळावा ह्याच्यावर नियंत्रण आणण्याची गरज आहे. आज गरीब कुटुंबातले माणसं मरतात, त्यांचा पूर्ण घराचा पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असती. आता हा कामगार जर मयत झाले तेवढे तर अतिशय दुर्घटना फार मोठी घडलेली आहे. मी पोलीस खातं असू द्या किंवा प्रशासन असू द्या, यांच्यावर विनंती करतो की असे अपघात होऊ नये, कारण रस्त्यावर जात असताना एवढा मोठा अपघात होत आहे. अजून तो बंकर सोलापूर शहरातून जाताना सुद्धा अतिशय वेगाने चालवतात, ह्यांच्या सुद्धा यंत्रणाची गरज आहे. कारण ज्यावेळी बघता आपण अक्कलकोट रोडपासून गाड्या जातात ते फार मोठ्या प्रमाणे, ते सुद्धा बघा अनेक वेळा अपघात घडल्यावर अनेक वेळा कितीतरी लोकांचा जीव गेलेला आहे. ह्याच्यावर यंत्रणा आणण्याची गरज आहे. त्या गाड्यावर कसल्याही यंत्रणा फार फास्ट जोरात चालू चालवतात, फार वेगाने चालवतात, म्हणजे ह्याच्यावर यंत्रणाचा काम जबाबदार कोणाची, हे प्रशासनाची आहे. मी प्रशासन विनंती करतो की असे हे तुम्ही किती लोकांचा बळी घेणार, यासाठी कुठंतरी थांबायला पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो.